आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. बालवयातच बिया रुजून रोपे तयार करण्याचे कौशल्य प्राप्त झाल्यास भविष्यात हजारो झाडांचे संवर्धन होईल व झाडांची संख्या वाढून पाऊस पडण्यास मदत होईल, असे प्रतिपादन शिराळा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी पोपटराव मलगुंडे यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे सह्याद्री देवराई फाउंडेशनमार्फत चला सावली पेरू या उपक्रमाअंतर्गत पिशव्यांमध्ये 70% माती व 30% शेणखत भरून विद्यार्थी संख्ये एवढ्या बियांचे रोपण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी धोंडीराम गोसावी, केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, अध्यक्ष गणेश गायकवाड, शिक्षक मोहन पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना माती, खत व बिया रोपण करण्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले व चिंच, फणस, सुपारी, सीताफळ, आंबा आदी झाडांच्या बियांचे रोपण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गजानन पाटील, किरण पाटील, मनोज गायकवाड, शिक्षिका गौरी गायकवाड, स्नेहल पाटील आदी पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
आज जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे सह्याद्री देवराई व आपल्या जिल्हा परिषदेच्या आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी दोडमिसे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शिराळा तालुक्यामध्ये चला सावली पेरूया या उपक्रमाचे मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे आज तडवळे शाळेतही मुलांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे चला सावली पेरूया ह्या उपक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. या उपक्रमामध्ये फक्त सहभाग घ्यायचा नाही, तर आपण जी पेरलेली या पिशवीमध्ये बी आहे तिला आपण वर्षभर वाढवायचे आहे. एका विद्यार्थीनं किंवा विद्यार्थिनीनं एक बी पेरलेली तिला वर्षभर आपलं झाड केवढं आलंय, पान आलं, झाड उगवलं का, ते कसं कसं वाढतंय, वर्षभर त्याचं निरीक्षण करायचं आणि आपण पुढच्या पावसाळ्यामध्ये ते झाड जमिनीमध्ये लावायचं. असा हा अतिशय छान उपक्रम आहे. या शाळेनं हा उपक्रम राबवला त्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.